नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर मग आजची महत्त्वाची अपडेट काय आहे हे बघूया. महत्त्वाचे अपडेट बघण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनेलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची अपडेट असे आहे की 31 मार्च नंतर या लोकांसाठी fastag बंद होणार आहे. त्यांना दुप्पट टोल टॅक्स भरावे लागेल. तर सविस्तरपणे आपण इथे बघूया. देशभरात फास्टॅगमुळे महामार्गावरील टोल गोळा करणे सोपे झाले असून आता प्रत्येक चारचाकी वाहनधारकांकडे चालू fastag असणे गरजेचे आहे. ही कर गोळा करण्याची इलेक्ट्रॉनिक पद्धत आहे. यामध्ये वाहनावर लावलेला कोड स्कॅन होतो आणि त्यानंतर वाहनधारकांच्या अकाउंटमधून टोलचे पैसे कापले जातात. दरम्यान fastag वापरकर्त्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. जर तुम्ही आतापर्यंत fastag KYC update केले नसेल तर तुमच्याकडे वेळ फार कमी आहे. कारण जर तुम्ही तुमच्या कारचे fastag KYC update केलेले नसेल तर लवकरच तुमचे fastag निष्क्रिय होऊ शकते. तर पुढे बघा, fastag KYC update करण्याची शेवटची तारीखसुद्धा इथं दिलेली आहे. टोल प्लाझावर fastag वापरणाऱ्यांनी आपल्या कारचे fastag KYC केले नसेल तर त्यांच्याकडे फक्त आणि फक्त 6 तर 7 दिवस बाकी राहिलेले आहेत. येत्या 31 मार्च 2024 नंतर KYC update केले नसेल तर तुमचे fastag निष्क्रिय केले जाईल किंवा बँकेद्वारे ब्लॅकलिस्टेड केले जाईल. त्यामुळे ही तारीख उलटून गेली तर तुमच्या फास्टॅगमध्ये बॅलन्स असूनही तुम्हाला टोलवर पेमेंट करता येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर KYC update करून घ्या. यासाठी तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आता ते कसे हे जाणून घेण्यासाठी पुढे बघूया आपण. यासाठी तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करू शकता. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अर्थात RBIच्या नियमानुसार NHAIला fastag KYC प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे वाहनधारकांनी आपले fastag निष्क्रिय किंवा ब्लॅकलिस्टेड होणार नाही यासाठी 31 मार्च 2024च्या आधी KYC update करणे गरजेचे आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्हीही पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. ऑनलाईन पद्धतीने fastag KYC करण्यासाठी काय काय आवश्यक आहे आपण इथे बघूयात. यासाठी सर्वात आधी तुम्हाला fastag अधिकृत वेबसाईटवर fastag.ihmcl.comवर भेट द्यावी लागेल. यानंतर KYC हा पर्याय निवडा. आता कस्टमर टाईपवर क्लिक करा. यानंतर डिक्लेरेशन बॉक्सवर क्लिक करा. आता KYC update प्रक्रियेसाठी पुढे जावा. समोर आलेल्या पेजवर आवश्यक कागदपत्रे दाखल करा. उदाहरणार्थ पत्ता पुरावा, ओळखपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि तुमचा पूर्ण पत्ता. माहिती सबमिट करण्यापूर्वी एकदा काळजीपूर्वक तपासून पहा, त्यानंतर सबमिट करा. ही झाली ऑनलाईन पद्धतीने fastag KYC update कसे करायचे. आता पाहूया ऑफलाईन पद्धतीने fastag KYC.
यासाठी तुम्हाला बँकेत जावे लागेल. सोबत पॅन कार्ड, पत्ता पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो ही कागदपत्रे ठेवावे लागते. यानंतर बँकेतून फास्टॅग KYC form घ्या आणि आवश्यक कागदपत्रांसह सबमिट करा. तुम्ही सबमिट केलेल्या फॉर्म आणि कागदपत्रांची बँकेकडून पडताळणी केली जाईल. यानंतर संबंधित व्यक्तीला ईमेल आणि SMSद्वारे अप्रुव्हलची सूचना दिली जाते. ही झाली ऑफलाईन पद्धतीने फास्टॅग KYCची अपडेट कसे करायचे हे आपण इथे पाहिलो आहोत. ही आहे आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.